नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पाहूयात मित्रांनो, वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली आहे पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे अडतीस रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेली आहे तीनशे पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार एकशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती आहे गंगाखेड. आवक आलेली आहे गंगाखेडला बारा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे तुरीला सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे मेहकर. आवक आलेली आहे सातशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वरोरा. आवक आलेली आहे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदगाव. आवक आलेली आहे एकोणनव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे एक रुपये.